नमस्कार, आपण उद्या मार्केट आठ सप्टेंबरसाठी कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सातशेचा एक सपोर्ट आहे आणि मार्केट उद्या चोवीस हजार सातशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, चोवीस हजार सातशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. ऑप्शन चेनप्रमाणे सपोर्ट जो आहे तो चोवीस हजार पाचशेला सपोर्ट आहे आणि रेझिस्टन्स जो आहे तो पंचवीस हजारपर्यंत आहे. मार्केट उद्या गॅप अप ओपन होऊ शकतं चांगलं आणि पंचवीस हजारापर्यंत जाऊ शकतं. आणि बँक निफ्टीसाठी उद्या आठ सप्टेंबरसाठी चोपन्न हजारचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या चोपन्न हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, चोपन्न हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. सेन्सेक्ससाठी लेवल आहे ऐंशी हजार सहाशेचा एक सपोर्ट आहे आणि मार्केट उद्या ऐंशी हजार सहाशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, ऐंशी हजार सहाशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपली नवीन बॅच अकरा सप्टेंबरपासून चालू होते, दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. अतिशय रिझल्ट आपले चांगले आहेत सगळ्या स्ट्रॅटेजीचे आणि विशेष म्हणजे आपले मनी मॅनेजमेंट ला खूप महत्त्व असतं शेअर मार्केटमध्ये आणि आपल्या स्ट्रॅटेजीमध्येच आम्ही रिस्क रिवॉर्ड जो आहे तो अतिशय चांगला ठेवलेला आहे. वन is to थ्रीच्या पुढच्या सगळ्या सर्व स्ट्रॅटेजी आहेत, म्हणजे आपल्या स्ट्रॅटेजीमध्येच आपण मनी मॅनेजमेंटसुद्धा समावेश केलेला आहे. त्यामुळं वेगळं मनी मॅनेजमेंट गरज नाही तुम्हाला हे करण्याची आणि जर रिस्क रिवॉर्ड जर सांभाळला तर अतिशय चांगलं आपल्याला कमवता येऊ शकतं. तर अधिक माहितीसाठी आपल्या बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकताय आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. ह्या लेवल ज्या आहेत आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि या पद्धतीनं मार्केट कसं रिॲक्ट करतं आहे ते तुम्ही स्वतः पाहू शकता. धन्यवाद.